हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय.
हो सर, आता तुम्ही जर पाहिलं की मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालंय आणि आपण शेतकरी असेल किंवा शेतकरी नेते, विरोधक सुद्धा आता शेत सरकारकडे डोळे लावून बसलं होतं की सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल आणि काल मंत्रिमंडळ बैठक पण पार पडली, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. मग आता यावरती तुम्ही एक शेतकरी म्हणून काय सांगाल?
मी माधवराव रावसाहेब कदम, अकोलीकर, तालुका वसमत, स्वाभिमानी शेतकरी संघटना उपाध्यक्ष.
हं.
उपाध्यक्ष या नात्यानं मी सांगतो असे मॅडम, हे सरकार देवेंद्र देवेंद्र फडणवीस सरकार काय म्हणतात की अशी पो आता ओला दुष्काळ करण्याची पोझिशन नाही.
हं.
शेतकरी एवढा उद्ध्वस्त झाला या अतिवृष्टीनं, एवढा शेतकरी उद्ध्वस्त झाला.
हो. हं.
अगोदरच या सरकारच्या नीतीमुळे शेतकरी खूप अडचणीत आला, या सरकारच्या धोरणामुळं खूप अडचणीत आला.
हो.
आता हे नेते लोकांची पाहणी झाली, सगळं झालं. आता सरकार आम्हाला वाटलं की सरकार आता लवकरात लवकर या कालच्या बैठकीमध्ये आम्हाला काहीतरी जाहीर करतील, चाळीस हजार तरी करतील, पन्नास हजार तरी हेक्टरी अनुदान जाहीर करतील अतिवृष्टीचं, अशी आम्हाला फार मोठी आशा होती.
हं. हो. हं.
पण यायनं कसं केलं की हे साडेआठ हजार रुपये हेक्टरी जे अनुदान दिलं का, या साडेआठ हजार रुपये हेक्टरमध्ये तर आमचे रानं दुरुस्त होत नाहीत.
हं. हो, बरोबर.
बराबर आहे.
हं.
आता हे कसं आहे यायचं, या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे हे, तर हे एक आपल्या महाराष्ट्राला फार मोठं एक संकट असल्यासारखं आहे. आता मला सांगा तुम्ही, सरासरीपेक्षा एकशे दहा टक्के पाऊस जास्त झाला आपल्या महाराष्ट्र मराठवाड्यात.
हो. हो, बरोबर.
आता एकशे दहा टक्के पाऊस जर जास्त होऊन जर हे महाशय जर समजा ओला दुष्काळ जाहीर करीत नाहीत म्हणल्यावर आणि शेतकऱ्याला अशी तुटपुंजी मदत दिली, अहो नसतीच दिली तर काय होणार होतं? कोण बसला या साडेआठ हजारावर?
बरोबर आहे.
येणं होत्याचं नव्हतं गेलं या सरकारनं. या सरकारनं शेतकऱ्याला होत्याचं नव्हतं म्हणजे एवढं डबघाईस आणलं आणि एवढं मेटाकुटीस आणलं या सरकारनं की त्याची हेच नाही, पुसता सोय नाही.
हो.
मला सांगा तुम्ही, आज याच्या अगोदर हे जे फोडाफोडी करून हे जे मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब, शिंदे साहेबाच्या अगोदर मुख्यमंत्री उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे होते.
हं.
त्याच्या काळात त्यानं फक्त काय म्हणलं होतं, माहो जर सरकार आलं तर मी शे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करील. बरोबर आहे.
हो, हो.
अहो कुठं लोकांना काय आंदोलनं केले नाही, कोण काय मोठे काय उपोषणं केले नाही, काय नाही. बुवा आल्या आल्या बुवाने एका झटक्यामध्ये कर्ज शेतकऱ्याचं दोन लाखापर्यंत माफ केलं.
हं.
शेतकऱ्यावर बरसात जास्त एवढी तर झालीच नव्हती, थोडी बरसात याची थोडी बरसात झाली जास्त,
हो.
हं.
एवढी तर मोठी बरसात झाली नव्हती, तरी शेतकऱ्याचे काही नुकसान झाले तर तेरा हजार रुपये हे साडे तेरा हजार रुपये हेक्टर त्यानं शेतकऱ्याला अनुदान दिलं.
हो, बरोबर. आणि आता आता भेटतंय आपल्याला साडेआठ हजार रुपये.
बराबर आहे. आता भेटते आपल्याला साडेआठ हजार रुपये.
हं.
आणि त्याच्या काळात त्यानं विमा कंपनीला टाईट करून विमा विमा कंपन्यावाले त्यावेळेस त्यानं काही भ्रष्टाचार होऊ दिला नाही. तात्काळ विमा कंपनीनं शेतकऱ्याला विमा सुद्धा दिला.
हो, आधी काल देवेंद्र फडणवीस साहेब असं पण म्हटले की पूरग्रस्ताने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तीन महिने आम्ही नुकसान वसुली थांबवणार आहे. मग तीन महिन्यात काही चमत्कार होणार आहे का शेतकऱ्यांमध्ये? एक तीन महिने फक्त हे वसुली थांबवणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
ती तीन महिन्याच्या नंतर शेतकऱ्याला काय हांडा घोसणार आहे का जमी जमिनीत? पीक तर निघणारच नाही.
हं.
अहो पीक निघणार नाही, काहीच निघणार नाही. हे शेतकऱ्यालाच उद्ध्वस्त, शेतकरी तर उद्ध्वस्त झालायच, पण आपल्या महाराष्ट्राला उद्ध्वस्त करणारा हे देवेंद्र फडणवीस आहे.
हो. बरोबर.
आता मला मला एवढं म्हणायचं बा, आता तर कसं आहे, आमच्या आशा वरचीवर मावळं चालल्यात, एवढा शेतकरी मेटाकुलीस आलाय की आता शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं.
हं. हं.
आज शेतकऱ्याजवळ चारा नाही ढोरायला, ढोरं वाहून गेली, काही जमिनी खरडू खरडू गेल्या, त्या जमिनीच्या दुरुस्त करायला आणि त्या लेवलमध्ये आणायला काय खर्च लागेल आपल्याला.
हो, बरोबर.
आणि या सरकारचं हे असं जे धोरण चाललंय का, आता हे आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही तर आवाज उठवणार आहोत, आम्ही आंदोलन करणार आहोत, पण तरी ही सरकार आहे, सरकारला काय करायचंय हे आपल्याला सांगता येत नाही, पण हे अवघड आहे.
पंजाब राज्यातील सरकारने शेतकरी बांधवांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मंजूर पण केलं आणि वाटप पण सुरू केले. मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना का नाही?
ना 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 आदमी पार्टीचं सरकार आहे, त्या सरकारनं शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं.
हो, हो.
आणि आपल्या राज्यामध्ये काय म्हणतात, डबल इंजिनचं सरकार, केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचं सरकार, एवढा मोठा ओघ लागला, देणग्या लोक द्यायलेत, मोठमोठे लोक, मोठमोठ्या संस्था या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत करायल्यात.
हं, हं. हो.
आणि यानं काय केलं आपल्याला, काय दिलं तर साडेआठ हजार रुपये हेक्टर.
हो. साडेआठ. हं.
अहो लाजीरवाणी गोष्ट आहे, हे अवघड आहे, प्रश्न इतका गंभीर आहे हे की आता हे काय होणार आहे, अशानं जास्त अराज अराजकता माजणार आहे महाराष्ट्रामध्ये.
बरोबर. हं. शेतकरी
एवढी शेतकरी जर बेकारी झाली तर हे बेकार काय करणार आहेत? अहो उद्या हे नेपाळसारखं होण्याची भीती आहे. राज्य सरकारनं याची तात्काळ याचं लवकरात लवकर विचारात घ्यायला पाहिजे.
हं, बरोबर.
आणि हे जर नाही जर गेलं तर फार अवघड होणार आहे याचं.
हो आणि
शेतकऱ्याला भरीव मदत करून शेतकऱ्याला उभारी देण्याचं काम राज्य सरकारचं आहे.
हं. आणि सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात येतंय की पंचनामे चालू आहे. पण आपण जर आज मराठवाड्यातील, विदर्भातील स्थिती पाहिली तर शेतात काही राहिलंच नाही. मग हे पंचनामे कसले करताय?
काय पंचनामे करायचं, काय राहिलंच नाही तर पंचनामे कुठून होतील? पंचनामे करायचं नाही ना काहीच नाही. आम्ही आमच्या इथं तर कोणी अजून तलाठी आलं नाही ना कोणी मंडळ अधिकारी आले नाही ना तहसीलदार मॅडम आले नाहीत.
हं.
आणि पण एवढं आहे की फार अवघड आहे. आता कसं आहे, एक तर यायच्या काळामध्ये यायचं जसं सरकार झालं
हं.
तेव्हापासून शेतीमालाचे भाव एवढे गडगडले, नापिकी आणि एक तर नापिकी, दुष्काळी स्थिती, अतिवृष्टी याच्यामुळे पहिला शेतकरी खूप मोडकळीस आला.
हो. हं.
आणि सरकारनं यानं इलेक्शनच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यानं काय सांगितलं की आम्ही सात बारा शेतकऱ्याचा कोरा करतो, कोरा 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 करतो असे यानं कितीक सभेत सांगितलं.
हं. हं.
आणि मग यानं काय केलं, जशी याची सत्ता आली की काय म्हणले, आम्ही योग्य वेळी शेतकऱ्याची कर्जमाफी करू.
हो. हं.
बराबर आहे.
हो.
आता योग्य वेळी बाबा होईल, महिन्या दोन महिन्यात होईल अशी काहीतरी शेतकऱ्यांना अपेक्षा धरली. पुन्हा त्यानं काय बदलले, इतकी बदलाबदली करणारी राहते मुख्यमंत्र्याची की आम्ही दुष्काळी पडल्यावर मग आपण कुठून मदत करावं, दुष्काळी पडल्यावर आपल्याला मदत म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, दुष्काळी पडल्यावर कर्जमाफी करावं लागेल.
हं. हो. हं. हो, मग आता
आता दुष्काळी दुष्काळी एवढा मोठा ओला दुष्काळ झाला. आता मला सांगा तुम्ही एका दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर आपण म्हणतो एखाद्या शुभ काम करू लागलो तर माझे अरे तसं अपेक्षासारखं बोलू नको, एक मराठी भाषामध्ये बोलतो मी तुम्हाला, साधारण गावंढाळा माणूस, मी का कोणता लय मोठा माणूस नाही की मी लय मोठा नेता नाही.
हं. हं. हो. बरोबर, आपण शेतकरी.
मला सांगा अगोदरच हे म्हणित की एखादी जर दुष्काळ पडल्यावर आम्ही कर्जमाफी करू, आता एवढी मोठी दुष्काळ पडला तरी अजून हे महाशय म्हणत नाहीत की शेतकऱ्याचा आम्ही कर्ज माफी केली म्हणून, अशी जाहीर घोषणा करीत नाहीत का शेतकऱ्याला मोठ्या हातानं म्हणत नाहीत, मोठ्या मनानं की शेतकऱ्याला आम्ही पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यालोत की कोणती भावांतर योजना लावायलोत. असा मुख्यमंत्री तर महाराष्ट्राला घडलाय नाही, घडणारही नाही मला वाटते.
हो, बरोबर. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना अजूनही असं वाटतंय की कर्जमाफी करण्याची योग्य वेळ ही महाराष्ट्रात आलीच नाहीये.
आता योग्य वेळ सगळी का मा शेतकरी मेल्यावर येईल का हो मॅडम?
हो, तेच तर.
हा, आता एवढं मोठं होत्याचं नव्हतं झालं, एवढं भयानक नुकसान झालं तरी अजून हे म्हणतात की योग्य वेळ.
हेच तर.
आता कोणती योग्य वेळ? अजून जर हे कर्जमाफी करीत नाहीत म्हणल्यावर आता काय करायचंय? आता यायची कसं आहे, केंद्रात यायचं सरकार आहे, राज्यात यायचं सरकार आहे.
करायचं.
आता यायची एक एक एका हिशोबानं जर पाहिलं तर लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाहीच्या मार्गावर हे राज्याला आणि देशाला न्यायच्या माग आहेत हे भाजप सरकार.
हं. हो, बरोबर.
आता जिथं सिंगल सरकार आहे तिथं डबल इंजिनचं सरकार नाही पंजाबला.
हं.
आणि पंजाबची कसं आहे मी सांगतो तुम्हाला, पंजाब एक लहान राज्य असून आपल्या एवढं जी एस टी पंजाब देऊ शकत नाही.
हो. हं, हं. बरोबर.
भारतामध्ये नंबर एकला महाराष्ट्र असा आहे की भारताचं उत्पादन जास्ती जी एस टी देणारा, भारतामध्ये सगळ्यात मोठी कमाई करून देणारा महाराष्ट्र, आणि त्या महाराष्ट्रातल्या लोकांची हे हाल.
हं, हं. हो. हं, बरोबर.
आपल्याला पैसे सरकारनं द्यायची काम नाही, आपल्याला जे आजवर सरकारनं आपल्याकडून जी एस टी घेतली त्याच जी एस टीतून पैसे आपल्याला द्यायचं काम आहे. आता मला सांगा तुम्ही, जे समजा आपल्याला लागत नाही, आज मला सांगा शक्तीपीठ महामार्ग काढला, शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रावर कर्ज काढून या महाराष्ट्रावर लादण्याची काय गरज आहे, काय आवश्यकता आहे?
हं, हं. हो.
आपल्याला कामाशी काम रोड आहेत, रस्ते आहेत, आपल्याला काय हायवे रोडचा कोण्या शेतकऱ्याला फायदा होणार नाही.
हं.
तेच जर पैसा शेतकऱ्याकडे जर वळीला तर शेतकरी आज सुख समाधानी होईल आणि देश प्रगतीकडे जाईल.
बरोबर. हं, आणि आता काही शेतकरी बांधव अशी पण मागणी करताय की आमदार खासदारांचा एक दोन महिन्यांचा पगार थांबून आम्हाला शेतकऱ्यांना द्या आणि त्यांची ती मागणी योग्य पण आहे, कारण आजपर्यंत हो त्यांना जो पगार भेटतो तो आपल्या शेतकऱ्यांच्याच पैशातून दिला जातोय.
हो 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 ना,
मग असं केल्याने काय होणार?
हो हो बरोबर आहे. असं करतील ना, काही करतील. आता कसं आहे, काही आमदार आता आपल्याला सगळेलाच ठोकरता येत नाही, काही चांगले लोक आहेत ते करतील बी, देतील बी आणि काही द्यायलेत बी.
हं. हो. हं. तुम्हाला एकंदरीत
पण ते कुठं द्यायलेत? ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये द्यायलेत, पण मुख्यमंत्री आपल्याला देईना ना शेतकऱ्याला.
हो, बरं.
मुख्यमंत्री आम्हा शेतकऱ्याला कुठं द्यायलाय?
हं, ते
अत्यंत वाईट गोष्ट आहे. ज्या वेळेस नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला म्हणायचे की मी या भारतातला भ्रष्टाचार मुक्त भारत करील, अहो हे जसे आले तसे तर मला वाटते दहा पटीनं भ्रष्टाचार वाढला का शंभर पटीनं वाढला की.
हं. हो.
अहो तुमची साधी रोजगार हमीची विहिरीचं काम असू द्या, गोठ्याचं असू द्या, आज जवळपास आपली विहिरीला तीन लाख चार लाखाची मंजुरी असली तर एक दीड लाख रुपये तेच लोक खाऊन घ्यायलेत.
हो, बरोबर.
शेतकऱ्याच्या पदरात काय पडायले? कोणतंही राहू द्या, कशाचं अनुदान राहू द्या की सरकारी कोणतीही योजना राहू द्या, शेतकऱ्याच्या पदरात पडत. एवढं आम्ही आज मला जवळपास छप्पन सत्तावन्न वर्ष झालेत, माझ्या आयुष्यामध्ये मी अशी लूटमार आणि असा शेतकऱ्यावर अन्याय मी पाहिला नाही.
हं. नाही, खरंच खूप शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवरती तर खरोखर खूप वाईट दिवस आलेले आहेत. एकीकडे सरकारचं धोरण, दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती, सगळीकडूनच असं शेतकरी पिळवटून गेलेला आहे.
पिळवटून गेलेला आहे. आता मी मी तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून एक आवाहन करतो, सरकारलाही विनंती करतो आणि आवाहन करतो, जर सरकारनं जर हे याच्यात जर तात्काळ लक्ष घालून शेतकऱ्याकडे नाही पाहिलं तर आपला महाराष्ट्र राज्य खलास होईल, उद्ध्वस्त होईल आणि आपण कसे होऊ, आपण बिहार राज्यापेक्षा आपली गलत परिस्थिती होईल, म्हणजे बेकार परिस्थिती होईल एक.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, लोक आतंकवादी निर्माण व्हायला वेळ लागणार नाही आणि पंजाब पंजाबसारखी आपलं नेपाळसारखे अराजक अराजकता निर्माण होईल. काय होईल याचं काही सांगता येत नाही.
हो, बरोबर.
त्यामुळं सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्याला भरीव मदत करावं, शेतकऱ्याची कर्जमाफी करावं आणि शेतकऱ्याला पुढील वाटचालीसमध्ये काहीतरी पुढच्या करता शेतकऱ्याकरता चांगलं करावं. आता शेतकऱ्याजवळ एक वर्षभरही काही येणार नाही.
हं, बरोबर.